नवी मुंबईतील सानपाडा प्रभाग क्रमांक 19 मध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. सानपाडा प्रभागातील तब्बल 18 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिंदे गटाचे नेते milind suryavanshi यांच्यासह उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख तसंच महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. उमेदवारी न दिल्यानं नाराज होऊन हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलंय. सानपाडा परिसरातील सोमनाथ वासकर आणि त्यांच्या एकाच घरातील व्यक्तीस उमेदवारी दिल्या कारणानं आमच्यात तीव्र नाराजी असल्याचं पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. milind suryavanshi आणि सानपाडा परिसरातील पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठीची शक्यता वर्तवण्यात येते आहे. एकाच वेळेस 18 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्यानं नवी मुंबईच्या राजकारणात हालचालींना वेग आलाय.
आमची भूमिका एकच आहे की काम बघून जर उमेदवारी दिली असती तर या तीनही उमेदवारांमध्ये शुभांगी सूर्यराव हिचं काम सरस आहे, हे जगाला माहिती आहे, तुम्हाला सर्व पत्रकारांना माहिती आहे, सानपाड्याच्या जनतेला माहिती आहे. पण जनता ठरवणार आहे, जनतेने ठरवायचं आहे आम्ही समाजकारण करायचं की नाही.